नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी दिनांक दहा जानेवारी रोजी लोणावळा उपविभागात मध्यरात्री केलेल्या कारवाईत कामशेत येथील दीपा बार अँड रेस्टॉरंट व वडगाव मावळमधील फ्लेवर्स बार अँड रेस्टॉरंट अशा दोन ठिकाणी पोलीस पथकाने टाकलेल्या छाप्यामध्ये वरील बार व रेस्टॉरंट चालक हे विहित वेळेपेक्षा अधिक कालावधीसाठी त्यांच्या बारमध्ये ग्राहकांना खाद्यपदार्थ, दारू इत्यादीची विक्री करताना तसेच वाद्य ऑर्केस्ट्रा चालू ठेवलेला असताना मिळून आल्याने नमूद दोन्ही बार चालकांवर भारतीय न्याय संहिताचे कलम दोनशे तेवीस व महाराष्ट्र पोलीस अधिनियमचे कलम तेहतीस डब्ल्यू अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास कामशेत पोलीस स्टेशन व वडगाव मावळ पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांनी त्यांच्या पथकासह केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.